Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण बटाट्याची भजी पाहणार आहोत. जशी आपल्याला गाडीवर भेटतात तशी, परंतु घरच्या घरी आणि त्याहूनही टेस्टी. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. या इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे, ते साळून त्याचे असे स्लाइस करून घेतले आहे आणि ते एक अर्धा ते पाऊण तास पाण्यामध्ये ठेवायचे आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय, कारण मीठ घातल्यानंतर ना हे जे बटाट्याच्या आतपर्यंत मिठाचं पाणी जातं आणि टेस्टला चांगले लागतात, त्यामुळे मिठाच्या पाण्यात अर्धा ते पाऊण तास तरी डिप करून ठेवायचे. सगळ्यात पहिलं तर कढई तापायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये भरपूर असं तेल घालून घ्यायचे, कारण आज आपण करणार आहोत बटाट्याची भजी. भजी तळण्यासाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं. त्यानंतर ना इथे 2 मध्यम चमचे भरून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यात एक छोटा चमचा भरून मीठ घालून घेतलं आहे. आता आपण भज्यांसाठीचं जे बॅटर आहे ते बनवणार आहोत. त्यानंतर ना याच्यामध्ये 2 चमचे भरून तांदूळाचं पीठ घालून घ्यायचंय, जेणेकरून आपली भजी आहेत ती क्रिस्पी होतील. त्यानंतर ना जे 2 पीठ आणि मीठ आहे त्याचं ड्राय मिक्सचर आहे ते असं मिक्स करून घ्यायचंय आणि नंतर ना बेताबेताने पाणी घालायचंय. जर एकदम जास्त पाणी घातलं तर त्याच्या गुठळ्या राहतात आणि ते मग फोडायला त्रासदायक होतात, त्यामुळे थोड्या पाण्यात असं गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि नंतर मग कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायची आहे बॅटरची. पाहू शकता असं बेताबेताने पाणी घातलं की आपलं जे बॅटर आहे ते युनिफॉर्म होतं, म्हणजे गुठळ्याचं जे प्रमाण आहे ते फार कमी राहतं. बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, पोरिंग कन्सिस्टन्सी पाहिजे, कारण जे खूप पातळ झालं तर ते बटाट्याला चिटकून राहत नाही आणि खूप घट्ट झालं तर ते भज्या आतपर्यंत तळले जात नाही, त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीने बनवून घ्यायचंय. त्यानंतर ना हे जे आपण अर्धा पाऊण तास बटाटे मिठाच्या पाण्यात ठेवले होते ते काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. डायरेक्टली बॅटरमध्ये टाकायचे नाहीये, कारण ह्याचं पाणी येते पूर्ण निथळलं पाहिजे, नाहीतर मग हे जे पाणी आहे ते बॅटरमध्ये गेल्यानंतर ना बॅटर पातळ होऊन जाईल. तेल तापलंय की नाही हे चेक करण्यासाठी 1-2 थेंब बॅटरचे घालून पाहायचे. जर लवकर वर आलं तर समजायचं आपलं तेल कडकडीत तापलेलं आहे, नाही तर मग थोडा वेळ थांबायचं आणि तेल तापून द्यायचं.
जर तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडासा ओवा जरी टाकला तरी चालेल, कारण काही काही वेळेस भजे बांधण्याची शक्यता असते, त्यामुळे हातावर थोडा ओवा चोरून टाकायचा आहे. आणि हळद आणि लाल तिखट टाकलं तरी चालेल, परंतु आता आपण प्लेन भजे करणार आहोत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा मिरची मसाला किंवा हळद टाकणार नाही आहोत. असे साधे सिंपल सॉल्टेड सुद्धा चांगलेच लागतात भजे, त्यामुळे आता आपण असेच असे याच्यामध्ये बटाट्याचे स्लाइस सोडून घेणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने डीप करायचे आणि बॅटर पूर्ण कोट झाले की नाही चेक करून मगच ते तेलामध्ये टाकायचे. पाहू शकता तेल चांगलं तापलेलं होतं, त्यामुळे आपली जी भजे शिजण्याची किंवा तळण्याची जी प्रोसेस आहे ती लगेच चालू झाली आहे. अशा पद्धतीने आपली पहिली बॅच टाकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एका बाजूने आपले भजे झाले ते आता पलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. आपले भजे आहेत ते पाहू शकता वड्यासारखे फुगलेत, परंतु आपण इथे कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे वापरलेला नाहीये, तरी आपले भजे चांगल्या प्रकारे फुगलेत. पाहू शकता दोन्ही बाजूने आपले जे भजे आहेत ते फ्राय झालेले आहेत. कुठलेही भजे तळताना एक ध्यानात ठेवायचे, ज्यावेळेस आपण तेल तापायला ठेवणार आहोत ते कडकडीत तापलेलं हवं आणि ज्यावेळेस आपण सोडणार आहोत भजे तेलामध्ये त्यावेळेस गॅस हा कमी करायचा आहे आणि तळतानाही कमी, मध्यम किंवा कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून ते करपणार नाही आणि आतपर्यंत शिजले जातील. अशा पद्धतीने आपली फर्स्ट बॅच तयार झाली आहे भज्यांची. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच सुद्धा तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने तयार आहे आपले गरमागरम बटाट्याचे भजे. हे भजे करायला जरी इतके साधे सोपे वाटत असतील तर तितकेच टेस्टी आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा.
अशा पद्धतीने तयार आहेत आपले बटाट्याचे भजे. तुम्ही आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.